ई बसमुळे एसटी महामंडळाला तोटा. एसटीला 12 मीटर बस चालविताना प्रति किलोमीटर 12 रुपये आणि 9 मीटर बस चालवताना प्रति किलोमीटर 16 रुपये तोटा ग्राह्य धरून काही वर्षात 3191 कोटी रुपयांचा तोटा सहन करावा लागणार आहे. तोट्याची रक्कम शासनाकडून देण्याचे मान्य केल्यास ई बस पुरवठा करार पूर्णत्वास जाऊ शकतो. यासाठी मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री शिंदे व उपमुख्यमंत्री पवार यांच्यासोबत बैठक घेऊन निर्णय घेण्यात येईल, अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. इवे ट्रान्स कंपनीसोबत 5150 इलेक्ट्रिक बस भाडेतत्वावर घेण्याबाबत करार करण्यात आला. प्रशासनाचा या बसच्या माध्यमातून सुविधा मिळण्यासाठी नवीन वेळापत्रकानुसार महामंडळाला ई बसचा पुरवठा करावा, असे निर्देश प्रताप सरनाईक यांनी शुक्रवारी दिले आहेत. बस पुरवठादार कंपनीने दिलेल्या वेळापत्रकानुसार बस पुरवठा करणे अपेक्षित असून कंपनीने दिलेल्या बसचा तोटा लक्षात घेता शासनाकडून निधी मिळण्यासाठी व्यवहार्यता अर्थपुरवठ्यासाठीचा प्रस्ताव पाठवण्यात यावा, असे निर्देश मंत्र्यांनी दिले आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.